कुठे गेलता तू?
बाजाराला.
बाजाराला?
हम्म, मी बाजाराहून काल घरी त्या इथून घेतो.
असं ये बरं इकडे बस बरं. आणि तू एकटाच गेलता, एसटीने गेलता का?
हा, तर
आणि मी तुला बघत होतो कुठे गेलाय अभि, आणि अभि गेलाय बाजाराला आणि पिशवी भरून घेऊन आलाय का? बस इथं अभि, बस खाली बस, दाखव काय काय आणलंय. अयो काय काय आणले गड्या अभिनी?
हे बघा.
ससा.
हा, सगळं.
अयो ससा लय भारी आणलाय, डुम डुम भारी पिल्लू ससा. होय अभि, अन गडी एक आणली का?
हा हा, घालून तर बघा.
असं आहे का?
चंदल आहे.
लय सुंदर घडी गड्या. आणि मग तू कधी गेलता बाजारला? मी तर लय वेळ झाला बघतोय तुला.
तुमच्या उन्हाचं.
उन्हाचंच गेलता होय?
हा.
उन्हाचं मग जायचं नाही ना. आणि हॉटेलला लागलंय काय?
हा हा, लागलेच.
हॉटेल लागलंय तुझ्या? लागलंय ना?
हा, इथे एकटी पडली.
पडला होता का तू?
हा, एक एकटीच पडली.
बघून दे. अय, चांगलं लागले पिल्या.
हा, एक एकटी लई वाटत जातो. एकटी अशी उलटी उलटी झाली, अशी पडली.
तसं तसा पडला होय?
हा, मला अभिनंदन तर कुठे गेलता?
हा. हम्म.
मी म्हणते, मी म्हणले बाजाराला.
हो.
इथे कशी पडली?
हा,
अशी पाटीच झाली.
असं झालं होय.
हं.
बरं बरं. बाजार बाजारात भरला होता का बाजार?
नाही लागलं.
गर्दी होती का बाजारात?
हं.
गर्दी होती?
हं.
किती माणसं आलते?
दोन.
दोन माणसं?
हं.
<laughs> बाजारात दोन माणसं आलते होय?
हं.
लय मोठे आलते माणसं म्हणायचं का लय दोनच आलते?
नाही मोठे.
लय मोठे आलते, मग दोन कसा म्हणला? किती रुपयाला आणलाय ससा?
चला पाहिला.
चार रुपयाला.
हं.
आणि गडी?
हे बी चालू पाहिला.
हा,
हे बी चालू पाहिला.
गडी बी चार रुपयाला.
हं. भाऊ, चला आता त्याच्या खायचा.
आओ. आणि हे बुट म्हणजे चपला आणले, सँडल आणले का काय?
हं.
नवे आणले तर कितीला बसले?
चलो पाहिला.
चार रुपयाला. अरे तुला बरं चार रुपयाला देते सगळे बाजारवाले, आहे का नाही? होय अभि, चार रुपयाला तुला बरं देते तर आम्हाला तर कोण देत नाही.
तुम्हाला
हा, आणि गम नाही का आणला खायला?
नाही.
पैसे पुरले नाही काय?
ते मला ते मला माणूस गमनीत नाही खायचा.
हा, गम नाही खायचा म्हणला वय?
नाही, गमोशीला नाही खायचा, चा दूध प्यायचं.
हं. चहा दूध प्यायचं म्हणला वय?
हं.
असं आहे का? चहा चहा नाही, नुसतं दूध प्यायचं. हा.
मग ते असेच म्हणजे हे हे बी चालू पाय आले.
हे बी आणलंय चार रुपयाला.
हे बी आलं चालू पहिला.
हा, सगळ्याच तुला चार रुपयाला कसं काय देतात बो?
हे जिसीबी बी चालू पाय आली.
वा, बरं, चार रुपयाला देते तुला. <laughs>
पिशी पिशी मम्मीने आली.
मम्मीने आणली वय?
हा.
बरं बरं.